जो
सर्वांना मार्गदर्शन करावे.
म्हणून आपल्याला त्याच्यातून काय मिळू शकतं हे आपल्याला पुढचे वक्ते नक्कीच सांगतील. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले देखील आभारी आहे. फक्त एकच सांगतो की आजची तारीख देखील एक साथ येऊन या कायद्यांमध्ये जो बदल झालेला आहे तो स्वीकारून एक समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल, समाजातील जे पीडित असतील त्यांना न्याय मिळेल या दृष्टीने देखील आपण काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वेळेवर आपल्याला कळवलं गेले तरी आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल देखील आपले आभार मानतो. सर्व शांतता कमिटी सदस्य या ठिकाणी आला त्याबद्दल.
आदरणीय सर, खूप खूप धन्यवाद. यानंतर आपण मार्गदर्शन.
65 वर्षापासून ब्रिटिशांनी केलेले कायदे भारतीयांनी आता बदललेले आहेत. भारतीयांनी भारतीयांसाठी तयार केलेले भारतीय कायदे आजपासून अंमलात आलेले आहेत. रात्री 12 वाजता हा इतिहास घडलाय. 12 वाजून 1 मिनिटापासून इंडियन पिनल कोड म्हणजे भारतीय दंड संहिता या कायद्याची, जो 1860 पासून भारतामध्ये अंमलात आलेला होता, या कायद्याची जागा भारतीय न्याय संहिता 2023 या कायद्याने घेतलेली आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 पासून जो कायदा अंमलात आलेला होता, खरं तर हा कायदा सुद्धा 1800 मध्येच अंमलात आलेला होता. 1973 मध्ये आपण त्याच्यात बदल करून हा कायदा आणलेला होता. या कायद्यामध्ये सुद्धा बदल होऊन त्याच्या जागी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असा नवीन कायदा 2023 आपण अंमलात आणलेला आहे रात्रीपासून. आणि 1872 पासून अंमलात असलेला भारतीय साक्ष अधिनियम, इंडियन एव्हिडन्स ऍक्ट, त्याच्याऐवजी भारतीय साक्ष अधिनियम 2023 हा कायदा आपण रात्री 12 वाजून 1 मिनिटापासून अंमलात आणलेला आहे. सगळ्यात महत्वाचा बदल जर या कायद्यांमधला सांगायचा झाला तर टेक्निकल गोष्टी जर आम्ही आता सांगायला लागलो आपल्याला तर भरपूर नागरिक असे आहेत की ज्यांचा कायदेशीर प्रक्रियेशी फारसा संबंध येत नाही, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी ते कंटाळवाणं होईल. त्याच्यामुळे मुख्य मुख्य जे प्रोव्हिजन्स नवीन कायद्यामध्ये केलेले आहेत आणि ज्या आपल्याला समजतील अशा सोप्या भाषेमध्ये सांगायचा मी प्रयत्न करतो.
टायटल मधला जर आपण बदल लक्षात घेतला तर भारतीय दंड संहिता, इंग्रजांनी केलेला कायदा, त्याच्यामध्ये भारतीय काही गुन्हे करणार आहेत आणि त्यांना दंड द्यायचा आहे आपल्याला, अशा मनस्थितीमधून, अशा मानसिकतेमधून हा कायदा केला गेलेला होता. आणि वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं हा कायद्याची आपण अंमलबजावणी करत होतो. वेळोवेळी याच्यामध्ये काही बदल केले गेले परिस्थितीनुसार, परंतु या कायद्यामध्ये भरपूर तरतुदी या कालबाह्य झालेल्या होत्या आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्या व्यावहारिक नव्हत्या. त्याच्यामुळं आपण त्याच्या जागी जो कायदा आणलेला आहे भारतीय न्याय संहिता, म्हणजे दंड हा शब्द वापरायचा आपण सोडून दिलेला आहे, त्याच्या जागी न्याय हा शब्द आपण आणलेला आहे. याचा अर्थ आम्हाला भारतीय नागरिकांना दंड करणे हा आमचा मुख्य उद्देश नाही, तर ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्यांना न्याय देणे हा कायद्याचा मुख्य उद्देश आपला आहे. हा सगळ्यात मोठा आमूलाग्र बदल या कायद्यामध्ये घडून आलेला आहे. त्यामुळं एक सकारात्मक दृष्टिकोनाने या कायद्याकडे पाहायला आपल्याला आता हरकत नाही. दुसरं आहे फौजदारी प्रक्रिया संहिता, क्रिमिनल प्रोसिजर कोड. शब्द कायद्याच्या नावातच क्रिमिनल आहे, म्हणजे आपल्याला नागरिकांना किंवा भरपूर लोकांना क्रिमिनल गृहीत धरून हा कायदा केलेला आहे की त्या क्रिमिनलवर प्रोसिजर काय करायची आहे. भारतीय दंडसंहिता जो होता त्याच्या जागी हा भारतीय न्यायसंहिता कायदा आलेला आहे. याच्यामध्ये मुख्यतः जे गुन्हे दाखल केले जातात, ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्या आरोपींवर, तर ते ज्या कलमानुसार दाखल केले जातात त्या कलमांचा उल्लेख या कायद्यामध्ये असतो. ती कलमं ज्या कायद्यानुसार लावली जातात गुन्हा दाखल करताना, ती कलमं या भारतीय दंडसंहितेमध्ये होती, ती आता भारतीय न्यायसंहितेमध्ये आहे. म्हणजे गुन्हा दाखल करण्यासाठी कोणत्या कलमाचा वापर होणार आहे याचा उल्लेख भारतीय न्यायसंहितेमध्ये केलेला आहे.